नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? खुशाल ना? तर स्वागत करते सोना मोळमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की माझे व्हिडिओ आता फक्त संडेच्या रेसिपीचेच नसतील तर वेगळे वेगळे करण्याचा सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. तर त्या त्यातच मला सेकंड सॅटर्डेची सुट्टी पण आली आणि थोडं काम होतं म्हणून अर्जंट गावी पण यावं लागलं. तर गावी आलो तर आपण थोडी घरी राहतोय, कुठेतरी फेरफटका मारायला जातोच. तर म्हटलं ती व्हिडिओ करूया आणि तुम्हाला पण दाखवूया मी कुठे कुठे फिरायला जाते ती. तर मागे मम्मी उभी आहे. तर आम्ही फेरफटका मारायला चाललो आहे. तर तुम्ही पण बघा आम्ही कुठे कुठे जातोय ते. छकुली, खय घेऊन जातो तू? हा, काय दाखवून येतं आमका?
देऊळ म्हणून सांग.
काय गो, देवळाकडे नेत? हा, अकडे ब अकडे बघून सांग,
होय होय.
खय चाललास गो गवळणींनो?
देवळाकडे चाललो ये. देवळाकडे चाललो.
हे बघा, तुम्हाला देऊळ दिसत असेल, पुढे जाऊन बघूयात आपण. काम चालू आहे पण देवळाचं पूर्ण पूर्ण नाही झालंय देऊळ बांधून. आणि ती आमची शाळा, येल्लो कलर दिसते ना ती वाली. सगळीकडे हिरवळ झाली आहे. या छोटीच्या करामती बघा, पाय पोचत नाही तरी पाय टाकत होती. इकडनं पण आहे, आपण पुढून जाऊयात. बाजूला मस्तपैकी फळ झाडांची वगैरे फुलझाडांची लागवड केली आहे. केळी धरली आहेत की केळीच्या झाडाला. हे बघा, पावना देवीचं मंदिर, ह्या साईडला गणपती आणि इथे विठ्ठल रखुमाई. दर्शन घेऊयात.
मुंबई असं काय मालवणी कशी बोलतो?
हो, आपली भाषा सोडून हवी का मुंबईत राहू
पण पण काल आले चांगला वाटत नको काय तू शिक्षिका पप्पा येईल काय
हा नाही, मम्मी
किती जवळ?
माझी झाली, मी कामाला
हम्म? सुशांताची मेवणी. सुशांताची मेवणी.
मंदिराच्या बाजूला सगळी हिरवळ पसरले, मखमल. छान वाटतंय सगळीकडे बघायला. मस्त वाटतंय, एकदम शांत वातावरण. गरबा खेळणाऱ्यांसाठी पण बघा किती जागा आहे. पाऊस आला तरी पण डिस्टर्ब नाही होणार, थांबणार नाही गरबा, खेळत राहतील. आणि बघणाऱ्यांसाठी पण जागा आहे. कलश खूप मस्त बांधलाय.
काय तो
आणि जेवणासाठी जेवण बनवायला इथे रूम ठेवलेत, हे बघा. आणि हा मंदिराच्या मागचा परिसर. फुलझाड आहेत जास्त करून. आणि हे कार्यालय ठेवलंय मीटिंगसाठी वगैरे. आता मंडळी मंदिरातून आता मी तुम्हाला माझी दुसरी फेवरेट जागा दाखवते लहानपणापासून. पण ना मंदिरातून उतरताना समोर बघा दृश्य किती मस्त दिसतंय. माडांची झाडं, त्यात घरं, सगळीकडे हिरवळ पस हिरवळ पसरली आहे, त्यामुळे तर आणि मस्त वाटतंय. पण चालताना काळजी घ्यावी लागते, कारण का हे बघा सगळं शेवाळ पकडले.
दाखवतो दुर्नाची मळी.
गो खय जाता बाय तू? श्रावणी, श्रावणी काय दाखवूक नेत?
दुर्नाची मळी दाखवत नाही.
काय दाखवतं हरणाची फुला?
पप्पी काढून दाखव.
हा,
खय तरव्यात खय जात. हैता बघ, हैता बघ पप्पी, ता बघ.
हम्म. चालता चालता वाढत.
ही पानं प्रसादिक वापरतात ना गो, प्रसाद देव, वाडीनी देव.
हम्म हम्म.
सगळ्यांचे भात शेती लावून झाली आहे, तरवा लावून झालाय सगळ्यांचा.
हा तिथं
बाजूला सागवानाची झाडं.
पप्पी तू आमचे कोपरे शोधून दाखवायचे हय खय ते.
होय, आता नको, माका लागत नाही.
हा जा आमचे कोपरे थंय जाऊन उभे राहू जा.
सागवानाचं पान काढा, हातावर घासा. माहितीये.
माहिती आहे मला लाल होता
धावत जा. रक्त असतो. नको मारायचा.
पडशील, धावू नको.
आवाज बघ काय तो देवकुंडीचं पाणी येतो.
ही आमच्या मामाची शेती,
बरोबर जाऊन
ही आपली शेती बाय. हा लाजत काय
आणि काय ते दाखव. मला माझ्या लक्षात पण नाही राहत खंय खंय नवीन कोपरे लावून.
ते खाली पाण्याचा आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण पाणी आहे खाली. या मामाच्या शेतीच्याच बाजूला इथे आंब्याचं झाड पण होतं, ते तुटलं वाऱ्याने. हे बघा कापलंय त्याला, लाकडं पण ठेवलेत बाजूला करून. पावसात तुटल्यामुळे ते आता तोडू पण नाही शकणार, सुकल्यानंतर नेतील तोडून घरी. पहिला इथे ना पायवाट होती, आता रस्ता बनवलाय. चला
चल.
कुठे आहे? धुन्नाची माई दाखवतेस ना? <laughs> विसरली. काहीतरी असात रानात. त्या बघ कंडीन चालतात का मध्ये घे. रस्ता अर्ध्यावरती संपला, आता पायवाटेने आपण जातोय. ही माझी एकदम फेवरेट जागा लहानपणापासूनची, मला खूप आवडायचं इथे. आणि आता पण आली तर मी इथे येऊन जाते. सगळीकडनं ना गजगज झालंय रानामुळे. आता बैल पण जास्त नाही, त्यामुळे मा ही वाट ना चालली जात नाही. पहिला बैल असायचे ते चरायला यायचे.
हा, हे बघा, हे माझं आवडतं ठिकाण. ट्रॅक्टर ट्रॅक्टर इथेच आहे.
हम्म.
पूर्ण कोसळलो ना वाडो.
हम्म.
हय पण लावले नी खळ्या
तो एक उंदरांका
उंदरांसाठी. मस्त ना. ती कसली वेली लावलेली आहेत थंय?
माझी भोपळ्याचे
ते गोंडे पण
भोपळ्याची वेला की तवशाची वेला?
भोपळ्या आणि तवशे
मिक्स आहेत ना.
तुम्ही काय नाही जाता आमच्या गावात
काय
आमच्या गावात हे आणि होते काय नाही करणार
काय संपला असा?
पाणी संपला?
हम्म नाही भरपूर आहे, नको रुक्षी त्याच्यात.
तेव्हा हय उडी असायची ना, बैल होते तेव्हा
हा
गवताची. माळो पण नाही राहिलो, माळो पण कोसळलो. मांगर आणि मांगराच्या बाजूला आंब्याची बाग, पूर्ण रान वाढलंय त्याच्यात. गो तुमच्या बागेत आम्ही येऊची? येऊ आम्ही तुमच्या बागेत?
हा म्हणून
चल आमका दाखव तुमची बाग आंब्याची.
जा चल म्हणून जा.
चल तू पुढे चल.
हे बघा
काय ते
किडे किडे.
गांडूळ ना ते.
दीदी थांब, तुका जादू दाखवते.
हा.
बरं का तुला
<laughs> पान चोलं लाल होता हात. जादू दाखवतोय.
कसली पानं ती सांग.
कसली पानं ती?
सागवान.
सागवानाची पानं हातावर चोळल्यावर लाल होतं. आता ही तुम्हाला दा जादू दाखवते.
हातात हातावर तो धर या.
दाखव जादू दाखव.
नाही जोरात
हा झालं लाल. हा आपण आलो खाली आता फिरून. आणि मी तुम्हाला बोलले ना मागाशी तिथे आवाज येतोय, ते पाणी इथे खाली येतं वरून. कपडे धुवत असतील तिथे. जास्त पाऊस आला ना की रस्त्याच्या वरून जातं पाणी. आणि शाळा चालू असेल ना तर शाळा सोड सोडतात ह्या पुलावरनं पाणी गेलं तर. पावसातच इथे पाणी असतं. हे पाणी नदीला जाऊन मिळतं. तुम्हाला दाखवते नदी पण आमची.
पांढरा
ही ग्रामपंचायत.
निळी झाली, भगवी झाली, नंतर निळी झाली, आता लाल झाली, आता पांढरी झाली. अर्जुना वाटत अर्जुना खायचं.
चला. आणि हा आमच्या नदीचा पूल. बघा नदी. तिकडनं शॉर्टकट रस्ता पण आहे, पण रान भरपूर वाढलं म्हणून आम्ही इकडनं आलोय पुलावर. गोड्या पाण्याची नदी आहे ही, कारण का खाऱ्या पाण्याच्या खाडीला पण काय काय लोक नदी बोलतात, तर ही गोड्या पाण्याची नदी आहे. हे बघा पुकारे घालतायत ना, त्यामुळे हे पण इकडनं घालतायत. हे बघा तिकडनं पुकारे घालतायत ते लोक, म्हणून हे इकडनं घालतायत. मे महिन्यात वगैरे मजा येते. आता कसं नदीला पाणी जास्त आहे त्यामुळे ना इथे कपडे धुवायच्या पडतडी सगळ्या गेल्या आहेत पाण्याखाली. आंघोळ वगैरे करायला येतात इथे. ह्या साईडला मुलं लोक येतात आणि तिकडे पुढे गेलात ना तिकडे सगळ्या बायका असतात कपडे वगैरे धुवत.
मजा करतात पोरं.
जाती आला काही समजलं काय नको ते फालतूगिरी करतात.
गणपतीत ना इथे सगळे लाईनीत गणपती लावतात, मजा येते गणपती विसर्जन करायला इकडे.
ह्याच दिसतो तुमचं.
इकडनं सगळी मुलं उड्या मारतात पाण्यामध्ये एवढ्या उंचावर. किती उंच आहे, भरपूर उंच आहे. खाली उड्या मारतात आणि इकडे गणपती विसर्जन केले जातात. आरती वगैरे अशी ना व्यवस्थित लाईनी तसे गणपती लावून करतात, ते बघण्यासारखं असतं दृष्ट दृश्य. नदीच्या बाजूला पाट पण आहे पाण्याचा, त्यामुळे इथे ना म्हणजे वर्षाचे बारा महिने शेती करू शकतात. एक लागवड करून काढली ना की मग दुसरी पण लावू शकतात, कारण का पाटाचं पाणी असल्यामुळे शेतीला पाणी पुर पाणी पुरवठा व्यवस्थित होतो. त्यामुळे ह्या साईडला एकदा म्हणजे आता भात शेती झाली ना की त्याच्यानंतर शेंगदाण्याची शेती करतात, काय काय लोक दुसरी पण शेती करतात, कडधान्याचं वगैरे घेतात पीक इकडे. ह्या साईडच्या लोकांना बरं आहे, हे पाणी भेटतं. आणि वरती डोंगराळ भागात शेती आहे, ते एकच टाइम शेती करतात.
ही बघा तुमची लेक.
रविवार असल्यामुळे कंपनी भेटली मला पण, मस्त वाटतंय दृश्य. हे ना मुलं ना मासे पकडायला आलेत, तिथल्या मुलांचा टाइमपास मस्त होतो. दोघेच जाणत ना ते.
तिघ जण.
चला आता जाऊया घरी. यांनी ना मासे पकडून आणलेत, बघूया मासे. ए किती आणलास दाखवा रे मासे.
काडी.
काय म्हणतो ते का?
काडी.
आणि अजून दुसरे खायचे.
काढेच
काडीच आणि हे का
आजची सोय झाली ना.
बेला.
हे काय बेला,
हो.
त्यांनी सांगल्याने आजची सोय झाली.
आजची सोय झाली त्यांची.
ए खय रांतलास?
पार्टी आहे काय चौघांची?
मेले काहीतरी करून का कच्चीच का माझे ते.
दोन काय तीन
मंडळी घरी तर जात होतो, पण पावलं माझी ना शाळेकडे वळलेत, तर शाळे पण फिरून येते. शाळेला सुट्टी आहे तरी पण बघू.
आणि खाली धरतो.
ही बघा शाळा माझी.
आमची शाळा कुत्र्यांची मजा झाली.
तो नको उघडू, तो नको उघडू. गंडोळा मंडोळाचा नाही.
बाबा जाता बंद असं सीसीटीव्ही कॅमेरे.
अगं होय गोई. शाळा असता.
थोडी शाळा बदलली. आमच्या टायमाक धडा वेगळा होता, ह्यो रस्तो नाही होतो हयलो, ह्या ह्या एकच होता आणि तकडना होता स्टेजवरती.
हा
आणि होय ना आंब्याची झाडं होती तेव्हा.
हा
आम्ही याकडे लगोरी लावतो आणि खेळतो.
हा आम्ही पण खेळायचो लगोरी, गोळाफेक खेळायचा. होय ते वाळू होती गोळाफेक.
वाळू आता रान इला ना त्यामुळे दिसत.
होती काढलेली.
आणि वरच्या मैदानात जातात
हा
हो.
तकडे पण एक मैदानावरती.
मैदान आमका पाचवी दिल्यानी. नाचत होता आम्ही.
आणि हे वरती हॉल शाळेचं, सगळे कार्यक्रम वरती होतात ना.
वडे वडे वडे.
हय जेव बसायचा वरांड्यात. मग तुम्ही पण वरांड्यातच बसतास ना? जेव जेव. माझी आठवी नववी दहावी ह्या शाळेत झाली, त्याच्या आधी मी मुंबईतच होते शिका. आठवी नववी दहावी हे तीन माझे वर्ग. हे बघा, हे आठवीचं वर्ग आणि नववी आणि नंतर ती दहावी. पर्यावरणाचे ठेवूया ध्यान, तेव्हाच बल बनेल देश महान. बोधवाक्य सगळीकडे लावलेली आहेत मस्त मस्त. बागडतात पोरा.
पडशा. ही आमची संगणकची रूम होती तेव्हा.
आणि माहिती विचारते हे कसं खेळलं जातं.
ए ही अजून पण तुमची संगणकची रूम हा?
नाही शिकवत.
नाही शिकवत आता. ही आमची संगणकाची रूम होती. आता धान्य साठा ठेवलेला वाटतं पोषण आहाराचा. ह्या काय संगणक कक्षाकडे हा ह्या काय.
हा पण शिकत नाही.
आणि मम्मीची लहानपणीची मैत्रीण मावशी. मम्मी भेटला. आणि आपण बघूया घरामध्ये काय बनतंय ते. काहीतरी बनवते मामी. काय बनवतं?
घावणे बनवते.
घावणे. पाहुण्यांसाठी घावणे.
पाहुण्यांसाठी घावणे.
ही बघा म्हातारी आई बाजूला बसले. काय
काय?
काय करतास गे?
हो, शेणखत उकड तयार करता.
शेणखत.
हा, खतात या उकड जमा शेणखत तयार करता, मिक्स करता. नाचणं लावतो ना.
हम्म.
शेणखत आणि खतचा. मग
ता खत आणि
खत.
आणि ह्या कसं तयार केलास तुम्ही शेणखत?
शेण ह्या याच्यात टाकतो आम्ही ना.
कशा?
गायरे सगळा जमा करून.
हा हा.
ता काढायचा. सुको सुको या खतात मिश्र करायचा सुक्या.
हम्म.
लावताना सगळं टाकायचा.
मामी आणि बाबू शेणखत तयार करतात, मिक्स करतात म्हणजे. आणि घराच्या समोरचं दृश्य. बसायचं आणि बघत बसायचं.